सुहास बाबर यांची आमदारकीच्या दृष्टीने घोडदौड सुरू. अनिल भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवत विकास कामाचा धडाका. विटा बस स्थानकासाठी 15 कोटी रुपये मंजूर झाल्याने विटा शहराच्या सौंदर्यात भर. खानापूर मतदारसंघाचे दिवंगत आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या विकास कामांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होती. विकास कामे व विकास कामाच्या निधीबाबत दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर हे नेहमी आग्रही असायचे. प्रत्येक स्तरावर आपल्या मतदारसंघात विकास कामे झाली पाहिजेत हा त्यांचा नेहमी आग्रह असायचा. याच पावलावर पाऊल ठेवून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहासभैया बाबर यांनी देखील आपला खानापूर मतदारसंघ विकास कामात अव्वल ठेवण्याबाबत आग्रही बनत आहेत. त्याची चुणूक आतापर्यंत त्यांनी खेचून आणलेल्या शेकडो कोटी रुपयांच्या विकास कामांमध्ये दिसून येत आहे. दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर खानापूर मतदारसंघामध्ये निधीची कमतरता जाणवेल, तसेच आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या तोडीचे काम होईल का नाही, तसेच एवढा मोठा प्रचंड निधी मिळेल का नाही, विकास कामे होतील का नाही, असे अनेक प्रश्न निर्माण केले जात असतानाच या सर्व प्रश्नांना सुहास भैया बाबर यांनी आपल्या कामातून उत्तर दिले आहे. आतापर्यंत सुहास भैया बाबर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून खानापूर मतदारसंघासाठी शेकडो कोटी रुपयांचा निधी आणला आहे. स्वच्छ विटा, सुंदर विटा, शहराचा सौंदर्यात भर पडण्यासाठी विटा बसस्थानक सुसज्ज व्हावे अशी भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केली होती. यानंतर सुहास भैया बाबर यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची भेट घेऊन विटा बसस्थानकासाठी निधी उपलब्ध व्हावा व एक मॉडेल असे विटा बसस्थानक व्हावे अशी मागणी केली होती. त्याची दखल घेऊन विटा बसस्थानकासाठी तब्बल 15 कोटी रुपये एवढा मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. या विकास निधीमधून विटा बसस्थानकाचा चेहरा मोहरा बदलला जाईल. आमदार अनिल बाबर यांनी नेहमी खानापूर मतदारसंघासाठी निधी खेचून आणला. आज खानापूर मतदारसंघातील खानापूर आटपाडी व विसापूर सर्कल या तिन्ही भागांमध्ये शेकडो कोटी रुपयांची विकास कामे करून संपूर्ण राज्यामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. तीच विकासाची चळवळ आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहासभैया बाबर हे पुढे चालवत आहेत. आपल्या मतदारसंघात विकास निधीचा तुटवडा जाणवला नाही पाहिजे यासाठी त्यांची रात्रंदिवस धावपळ सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पावलावर पाऊल ठेवून मतदारसंघासाठी भरीव निधी खेचून आणला आहे. आदरणीय दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यानंतर देखील मतदारसंघासाठी निधीची कमतरता पडणार नाही अशी फक्त ग्वाही न देता प्रत्यक्षात निधी मंजूर करून आणून आपली चुणूक सुहास भैया बाबर यांनी दाखवून दिली आहे.
विटा बसस्थानकाच्या नूतनीकरणासाठी 15 कोटी रुपये मंजूर झाले असून यामध्ये बसस्थानकाच्या प्रशस्त अशा इमारतीची पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. तसेच 3 कोटी रुपयांच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तब्बल 15 कोटी रुपये एवढा मोठा निधी उपलब्ध झाल्याने सर्व सोयीयुक्त असे बसस्थानकाचे काम केले जाणार आहे. यामुळे प्रवाशांची सोय तर होणार आहेच, परंतु विट्याच्या वैभवात देखील भर पडणार आहे. तसेच अनेक दिवसांपासून मागणी असलेला सर्व सोयीयुक्त विटा बसस्थानकाचा प्रश्न जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहासभैया बाबर यांच्या माध्यमातून मार्गी लागला आहे. मागील 15 दिवसात झालेल्या जिल्हा नियोजन बैठकीत देखील अतिशय अभ्यासपूर्ण व साचेबद्ध विकास कामांची मागणी करून सुहासभैया बाबर यांनी संपूर्ण जिल्ह्यातील अधिकारी व पदाधिकारी यांचे लक्ष वेधले होते. आमदार अनिलभाऊ बाबर यांच्यासारखीच विकास कामांची मागणी, त्यांच्यासारखेच परखड वक्तृत्व व विकास कामांची तळमळ बघून अनेकांनी त्यांचे कौतुक केले होते. यामुळे आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या पावलावर पाऊल ठेवून सुहास बाबर यांची विकास कामाची चळवळ पुढे सुरू आहे.